जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. शिरोळ नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी पृथ्वीराजसिंह यादव तर स्वीकृत नगरसेवकपदी सचिन शिंदे, निलेश गावडे यांची निवड. शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलची एक हाती सत्ता आली असून उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक पदाची निवड प्रक्रिया गुरुवारी पार पडली. यावेळी यादव पॅनलचे प्रमुख व नगरसेवक पृथ्वीराज सिंह यादव यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन शिंदे व निलेश गावडे यांची स्वीकृत नगरसेवक पदासाठी निवड झाल्याचे सभाध्यक्षांनी जाहीर केले. दरम्यान या निवडीनंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करून जल्लोष केला. येथील शिरोळ पालिकेच्या निवडणुकीत सत्तांतर होऊन शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलची एकतर्फी सत्ता आली आहे. गुरुवारी शिरोळ नगरपालिकेत उपनगराध्यक्ष निवडीसाठी दुपारी 12 वाजता पहिली विशेष सभा पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त नगराध्यक्षा योगिता सतीश कांबळे होत्या. उपनगराध्यक्ष पदासाठी नामनिर्देशन दाखल करण्याच्या मुदतीत पृथ्वीराज सिंह यादव यांचा एकमेव अर्ज आल्याने सभेच्या अध्यक्षा नगराध्यक्ष कांबळे यांनी उपनगराध्यक्षपदी यादव यांची निवड झाल्याचे जाहीर केले. तसेच स्वीकृत नगरसेवक पदासाठी प्रथमतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन शिंदे आणि युवा सामाजिक कार्यकर्ते निलेश गावडे यांना संधी मिळाली आहे. या निवडीनंतर शिवशाहू आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करत गुलालाची उधळण केली. यावेळी नूतन उपनगराध्यक्ष पृथ्वीराज यादव, सचिन शिंदे, निलेश गावडे यांच्यासह सर्व नूतन नगरसेवक, नगरपालिकेचे अधिकारी वर्ग तसेच यादव प्रेमीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नूतन उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवकांचा विविध मान्यवरांनी सत्कार केला. Jagrut Janmat न्यूज चॅनलसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.